नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. याचमध्ये beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभा निवडणुकीची ही जी तयारी आहे ती जय्यत तयारी या ठिकाणी पाहायला मिळते. महायुतीनं पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली, त्यानंतर 15 दिवसानंतर महाविकास आघाडीनं बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली. त्यानंतर काही दिवसातच वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत यांना देखील या ठिकाणी उमेदवारी दिली गेली. मात्र beed जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त चर्चेला जात आहे ते ज्योतिताई मेटे यांना. beed जिल्ह्यामध्ये ज्योतिताई मेटे या ज्या आहेत ती स्वर्गीय लोकनेते विनायक मेटे यांच्या त्या पत्नी आहेत. मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काम करणारे विनायक मेटे हे मराठा आरक्षणाच्या बैठकीसाठी जात असताना त्यांचं अपघाती निधन झालं आणि मराठा आरक्षणाचा जो प्रश्न होता तो तेवत ठेवण्याचं काम विनायक मेटे यांनी केलं. मात्र त्यानंतर मात्र beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे जे आंदोलन आहे ते समोर आलं. त्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी देखील यामध्ये मोठा सक्रिय भाग घेतला आणि Maharashtra मध्ये सर्वत्र आंदोलन हे उभा केलं गेलं. मात्र राज्यामध्ये ह्या लोकसभेच्या निवडणुका चालू असतानाच beed जिल्ह्यामध्ये ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी मिळावी याच्यासाठी ज्योतिताई मेटे यांनी महाविकास आघाडीकडं उमेदवारी मागितली होती. मात्र महाविकास आघाडीनं ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी दिली नाही. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी यांनी देखील ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी देऊ असं सांगितलं होतं. मात्र ज्योतिताई मेटे यांनी ती उमेदवारी नाकारली. मात्र ज्योतिताई मेटे या कोणत्या पक्षाची उमेदवारी घेणार की अपक्ष लढणार, यामुळे या मतांचा नेमका कुणाला फटका बसणार, यामुळे सर्वसामान्य नागरिक कुणाला कौल देणार हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. हरिदास तावरे, Max Maharashtra, Beed.